माणुसकीची भिंत कडून कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रबोधनाचा कार्यक्रम. माणुसकीची भिंत ही मागील 9 वर्षांपासून कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या दशसूत्री संदेशावर दिवसरात्र काम करते. माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन कडून कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त कर्मवीर संत गाडगेबाबा स्मृतीस्थळ लिंबी येथे सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य पंकजपाल महाराज व इतर मान्यवरांनी त्यांच्या मूर्तीचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. माणुसकीची भिंतच्या पुढाकाराने पंकजपाल महाराज यांचा प्रबोधनपर कार्यक्रम पारडी रोड लिंबी या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी, व्यसनमुक्ती, वाढता भ्रष्टाचार व शिक्षणाचे महत्त्व या ज्वलंत विषयावर सप्तखंजेरी वादक पंकजपाल महाराज यांनी प्रबोधन केले. व्यसनापासून दूर राहिले तरच समाज सुधारेल असे पंकजपाल महाराज यांनी सांगितले. गावातील महिलांना साड्या, लुगडी, मुलांना व पुरुषांना थोर महापुरुषांची पुस्तके पंकजपाल महाराजांनी दिली. या कार्यक्रमाकरिता माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्यांनी व परिसरातील शुभचिंतकांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी माधव इंगोले, पुसद.